Jivlaga bhag 2). Mukta आणि मनीषा दोघी बोलत बोलत घराकडे निघालेल्या असतात. घर थोडं लांब असतं, त्यामुळे त्यांना घरी पोहोचायला अजून थोडा वेळ बाकी असतो. मुक्ता बोलली, आणि काय गं मग, कशी आहेस तू? आणि तुझी शाळा कशी चालू आहे? आता तर काय तू शिक्षिका झाली या काय मग मॅडम? मनीषा बोलली, तू नक्की माझं कौतुक करते की मला चिडवतेस गं? मुक्ता बोलली, तू गैरसमज करून घेऊ नको गं म्हणू. अगं खरंच मी तुला चिडवत होते. मनीषा बोलली, तू तर ना थांब, तुला तर मी बघतेस. पळ पळ जाडे, मला पकडून तर दाखव आधी. दोघींची अशी मजा मस्ती चालू असते. दोघीही खूप दिवसातून भेटलेल्या असतात, त्यामुळे दोघी खूप आनंदात असतात. दोघी दोन विरुद्ध स्वभावांच्या होत्या, पण तरीही जीवाला जीव देणाऱ्या खूप चांगल्या मैत्रिणी होत्या. हे मनीषा, तुला एक विचारायचं राहिलंच गं. आपली दिशा कुठं आहे? ती नाही आली तुझ्याबरोबर? अगं तिला थोडं काम होतं म्हणून ती बाहेर गेली, येईल थोड्या वेळात. माझ्यापेक्षा तिला तिचं काम महत्त्वाचं आहे का? आणि मी इतक्या लांबून आले त्याचं काहीच नाही का? थांब येऊ दे ते, बघतेच मी तिला. अगं काय गं हे, किती तो राग, अजून आहे तशीच आहेस का? थोडीसुद्धा नाही बदलली तू. मुक्ता बोलली, मी का बदलू? मी कुणासाठीच कधीच नाही बदलणार. काही खरं नाही बाई तुझ्या होणाऱ्या नवऱ्यांचं. कुणाच्या नशिबी आमचं हे येडीबाई लिहिलेले काय माहिती. स्थळ मुंबई, सागरचं घर. नशिबात असेल तर नक्कीच ती भेटेल आई. तुला लवकर सून हवी आहे म्हणून मी काय कुणाशी लग्न करू का गं? सागर बोलला. अरे पण तुला कशी मुलगी हवी आहे ते तरी सांग ना. अरे दादा मला सारखं विचारत असतो तुझ्या लग्नाचा विषय झाला का म्हणून. आई बोलली, आणि कावेरीला पण तू आवडतोस रे. तुझ्यासाठी कधीपासून दादा कावेरीचं लग्न करायचं थांबलाय. तिच्यासाठी पण ती कितीतरी चांगली स्थळ येत असतात, पण अजूनही तू तुझीच वाट पाहतोय. आता मी काय सांगू त्याला? आणि मला कावेरीचं मन नाही रे मोडवता येत. आई बोलली, अगं पण आई मला नाही ती आवडत. मला शिकलेली, स्वतःच्या पायावर उभी असलेली सक्षम मुलगी पाहिजे आणि मुख्य म्हणजे शिक्षणाबद्दल आदर असणारी पाहिजे. आणि ती कावेरी तर 12वीपर्यंत कशीबशी शिकली, दोन दोन वर्ष एकाच वर्गात बसली. सागर बोलला, अरे पण ती दिसायला सुंदर आहे, सगळं घरकाम तिला व्यवस्थित येतं, शिवाय स्वयंपाक पण किती छान बनवते. आणि काय पाहिजे तुला आणखीन? आई बोलली, तेवढंच बस झालं का गं आई? मला ती आवडायला नको का? प्रेम असणं पण खूप महत्त्वाचं असतं आई. आणि तसंही मी स्वतःच्या पायावर उभं राहिल्याशिवाय लग्न नाही करणार आणि हे फायनल आहे. यापुढं हा विषय बंद. सागर बोलला. अरे म्हणून सागर रागाने बाहेर निघून जातो. अरे कसं समजावू तुला, या एवढ्या मोठ्या घरात आपण फक्त दोघंच असतो. तू घरात नसल्यावर घर अगदी खायला उठतं रे. खूप एकटं वाटतं. किती आनंदात होतो आपण सगळे, तू, मी, तुझे बाबा आणि तुझा मोठा भाऊ अतुल.
घर कसं भरलेलं होतं, पण त्या एका ॲक्सिडेंटमुळं सगळंच बदलून गेलं. बोलता बोलता आईचे डोळे भरून आले आणि त्या पुन्हा भूतकाळात हरवून गेल्या. सुमती, मी विचार करत होतो की यावर्षी आपला अतुल एज्युकेशन होतोय, तर आपण त्याच्यासाठी एक नवीन कार घेऊया का? त्याच्यासाठी गिफ्ट म्हणून. हो, पण आपल्याला परवडेल का एवढी महागडी गाडी? हो, का नाही? मी एवढ्या दिवस मुलांच्या नावाने सेविंग केली ना, त्यातून होईल की. तू काही काळजी नको करू. हो, पण. अगं पण मी एक सरकारी अधिकारी असल्याने माझ्या सतत होणाऱ्या बदलावामुळं किती त्रास झाला मुलांना आणि तुलाही त्रास सहन करावा लागला ना. म्हणूनच मला तुमच्या आनंदासाठी आता काहीतरी करायचं. तुला पण तर कारने फिरायला आवडतं ना? बाबा बोलले. अहो, असं काही नाही. मी तुमच्याबरोबर जेवढं आहे तेवढ्यातच खूप सुखात आहे. आई बोलली. मग सगळं कळतं सुमती. कशी तू माझ्या तुटपुंज्या पगारात अखंड महिना काढतीस मला काय माहीत नाही का? पण आता तशी परिस्थिती नाही राहिली. आता तर आपण आपली स्वप्न पूर्ण करू शकतो. मग कशाला मन मारायचं? बाबा बोलले. अहो, पण एकदम एवढा खर्च कशाला? आई बोलली. अगं, आता आपल्याला पैशाची चणचण कधीच नाही भासणार. आता तर माझा पगारही वाढला. मग आता कशाला काटकसर करायची? आणि तसंही आता तू पैशाची काहीच काळजी करू नको. मी माझा नावाचा विमा पण उतरवलाय. त्यामुळे मी या जगात नसलो तरी तुम्ही सुखात राहशील. बाबा बोलले. अहो, हे काय बोलताय तुम्ही? असं अभद्र पुन्हा नका बोलू तुम्ही. आई बोलली. बरं बाई, नाही बोलत, पण कार तर आपण घ्यायचीच. बाबा बोलले. शेवटी कार घ्यायचं ठरलं. कार आधीच बुक करून ठेवली की काय? पण ज्या दिवशी अतुलचा रिझल्ट लागणार असतो त्या दिवशी ते कार आणायला जाणार असतात आणि आज अतुलचा रिझल्ट लागतो, त्यामुळे सगळे खूप आनंदात असतात. त्याच आनंदात ते कार आणायला जातात आणि तेवढ्यातच समोरून एक गाडी येते आणि त्यांची जोरदार धडक होते आणि मग त्यातच अतुल आणि त्यांचे बाबा दोघेही देवाघरी जातात. तेवढ्यातच कशाचा तरी आवाज येतो, त्यामुळे सुमतीबाईंची धुंदी भंग होते आणि त्या वास्तविक जगात परत येतात. पण अजूनही त्यांचे डोळे भरलेलेच असतात. स्थळ आशेगाव, मुक्तांच्या मामाचं घर. मामा, मी आले. मुक्ता ओरडतच घरात येत बोलली. अरे मुक्ता, अगं तू अचानक कशी काय आलीस? आम्हाला सांगितलं पण नाहीस. मामा बोलले. मला तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं ना म्हणून. आणि मी आधीच तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्हाला सरप्राईज देता आलं नसतं ना मला. मुक्ता बोलली. पण खरंच छान होतं तुझं सरप्राईज, आम्हाला लय आवडलं बघ. मामा म्हणाले. बरं ते जाऊ द्या, अहो मामी कुठं आहे आणि आजी कुठं आहे? मुक्ता बोलली. अगं तुझी मामी जरा बाजारात गेली आहे आणि आजी असेल इथेच कुठेतरी शेजारी गेली असेल. मामा बोलत होते. मग मी पटकन भेटून येऊ का? मुक्ता बोलली. अगं तू आधी हातपाय वगैरे धू, फ्रेश हो, थोडा आराम कर. एवढा प्रवास करून तू थकली असशील ना? मामा बोलत होते.
अहो मामा, तुम्हाला बघून सगळा माझा थकवा निघून गेलाय. तुम्हाला काय सांगू, मला इतका आनंद झालाय तुम्हाला भेटून, मी शब्दात नाही सांगू शकत. मुक्ता बोलली. हो ग मुक्ता, मलाही खूप आनंद झाला. जवळजवळ एका वर्षानंतर बघतोय तुला. लगेच किती मोठी झाली ग. मामा बोलले. अहो मामा, फक्त एका वर्षात मी किती मोठी होणार आहे तशीच आहे बघा. मुक्ता गिरकी घेत म्हणाले. बरं थांब, मी तुझ्यासाठी चहा टाकतो. मामा बोलले. अहो मामा, तुम्ही कशाला त्रास करून घेताय, आणि तसंही मला आधी सगळ्यांना भेटून द्यायचं आहे, सो तुम्ही थांबा, मी आले सगळ्यांना भेटून. असे म्हणत मुक्ता पळतच बाहेर गेली. अगं थांब मुक्ता, थांब, अगं एक तरी. मामा मागून हाका मारत होते, पण तोपर्यंत मुक्ता पळत पुढं गेली होती. या आजीला आता कुठे शोधावं बरं? मुक्ता विचार करत म्हणाली. कदाचित मनीषाच्या घरी असेल, तिकडं जाऊन बघते. असे म्हणत मुक्ता मनीषाच्या घरी जाते. मनीषा, ए मनीषा. मुक्ता बोलली. कोण आहे? आतून काकूंचा आवाज आला. काकू, मी मुक्ता. अगं मग अशी बाहेर का उभी आहेस? ये की आत. काकू बाहेर येत म्हणाल्या. अहो काकू, मी ते आजीला शोधत होते, तुमच्याकडे आली आहे का ती? मुक्ता बोलली. नाही ग, सकाळपासून काय नाही ती दिसली मला. काकू बोलली. बरं मग मनीषा आहे का घरात? मुक्ता बोलली. अगं हो आहे की, आणि अजून तू बाहेरच काय उभी आहेस? अगं ये की आत. असे म्हणून काकू मुक्ताला आत घेऊन आल्या. थांब, मी मनीषाला बोलावते जरा, ती पाठीमागं गेलेली आहे. मनू, ए मनू, मुक्ता आली बघ, ये लवकर. आईची हाक ऐकून मनू धावतच येते. अगं मुक्ता, कशी आलीस? अगं मनू, ते मी माझ्या आजीला शोधते, कुठं गेली काय माहिती. मुक्ता बोलली. चल मी पण येतो तुझ्याबरोबर, असेल इथेच कुठेतरी. बरं झालं, आपण दोघी मिळून शोधूया. मनीषा बोलली. आई, मी येते जरा जाऊन. बरं जा. मनूची आई म्हणाली. तुला काय वाटतं, मनू कुठे असेल ग आजी? मुक्ता बोलली. आता एवढं सगळीकडं शोधलंय, कुठे नाही भेटली, म्हणजे नक्कीच ती देवळात असेल बघ. मनीषा बोलली. चल बघूया. मुक्ता आणि मनू देवळाजवळ जवळ जाऊन पोचतात. ए मुक्ता, ती बघ तिकडं बसली आहे तुझी आजी. अरे हो. असे म्हणून मुक्ता आणि मनू पळतच आजीजवळ जातात. काय गं आजी, किती शोधते तुला. असे म्हणत मुक्ता आजीला मिठी मारते. अगं पर तू कवा आलीस चिऊ? आजी बोलली. येऊन मला अर्धा तास होत आला. आल्यापासून फक्त तुला शोधते. आणि चिऊ काय म्हणतेस ग, आता मी मोठी झाली ना? मुक्ता बोलली. होय ग माझी चिऊ, आता लय मोठी झाली, पण किती बी मोठी झाली ना तरी माझ्या तरी तीच माझी बारकी चिमणीच राहशील. आजी बोलत होती. बरं बाई, असू दे. बरं.
मला सांग, तू एवढ्या लांबवरून तू एकटीच आलीस का? मुक्ता बोलली, अगं असंच फिरत फिरत आली होती. आता येतच होती तेवढ्यातच तू आली. आजी बोलली, बरं चल आता घरी. मुक्ता बोलली. तिघीजण गप्पा मारत मारत घरी जातात. अगं किती उशीर मुक्ता, कधीपासून तुझी वाट बघतोय. मामा म्हणाला. अहो मामा, आजी तिकडं लांब देवळात जाऊन बसली होती, त्यामुळं आम्हाला यायला उशीर झाला. मुक्ता म्हणाली, अगं तुझी मामी कधीची तुझी वाट बघती, जा तिला भेटून ये लवकर. काय मामी आलीस, कुठं ती? मुक्ता बोलली, हाय बघ आता स्वयंपाकघरात, जा भेट. मामा बोलले. मामी. मुक्ता ओरडतच स्वयंपाकघरात गेली. अगं काय किती उशीर, मी कधीपासून तुझी वाट बघते. मामी बोलत होती. अहो मामी, ते आजीला शोधण्यात उशीर झाला मला. मुक्ता बोलली. बरं ते सोड, कशी आहेस तू? मामी बोलली, मी मस्त, आणि तुम्ही कशा आहात मामी? मुक्ता बोलली, अगं मी काय बरीच आहे ना. बरं थांब, मी तुझ्यासाठी एक गंमत आणलेली आहे. मामी बोलली, काय आहे मामी, सांगा ना लवकर. मुक्ता एक्साइट होत म्हणाली, हे बघ. वाव, जिलेबी मला खूप आवडते. मुक्ता बोलली, अगं म्हणून तर आणली ना. मामी बोलली, तुझ्यासाठी, तुम्ही गोड आहात म्हणून तुमच्यासाठी आणलेली आहे मी, अगदी या जिलेबीसारख्या. मुक्ता बोलली, तुझं तर काही पण असतं बघा. मामी बोलली, बरं चला ना मामी, आपण सगळे मिळून जिलेबी खाऊया. मुक्ता बोलली, अगं आधी शुभमला तर येऊ दे. अरे मी तर विसरलेस. अहो मामी, शुभम कुठे आहे? अगं तो बाहेर गेलाय, येईलच आता एवढ्यात. आई. शुभम हॉलमधून हाका मारत असतो. तो बघ आला शुभम. मामी म्हणाल्या, हाय शुभम. अरे मुक्ता, तू कधी आलीस? शुभम बोलला, अरे थोड्या वेळापूर्वीच आले. बरं ते सोड, तू कसं आहेस? मुक्ता बोलली, अगं मी बरं आहे, तू सांग तू कशी आहेस? मी मस्त. सध्या काय करतोस मग? शुभम बोलला, दुसरं आणि काय करणार, जॉबच करतोय. 12वी झाली आणि मग लागलो लगेच जॉबला. तसंही मला पुढं शिक्षणात काहीच इंटरेस्ट नव्हता. शुभम बोलला, तुझं बरं आहे, तुला शिकायचं नव्हतं म्हणून लगेच शिक्षण सोडलं, आणि मला काही शिकायचं तर उगाच माझ्या मागे लागतात सगळे. मुक्ता बोलली, अगं पण तुझं आता एकच वर्ष राहिलं ना, मग तर तू एज्युकेट होशील ना? शुभम बोलला, हो पण माझे सेकंड इयरचे 2 विषय राहिलेत. मुक्ता बोलली, अगं पण ATKTला ॲडमिशन मिळू शकतं ना? हो पण मला नाही शिकायचं पुढं, म्हणून तर मी वैतागून इकडे आले, नाहीतर आई बाबा सारखे मागे लागले होते.
मुक्ता बोलली, अगं पण तू असं चिडून यायला नको होतंस ना. शुभम बोलला, आता मला या विषयावर काहीच नाही बोलायचं. मुक्ता बोलली, बरं राहू दे ते, नाही बोलत मी. मुंबई, सागरचं घर. सागर त्याच्या खोलीत काहीतरी करत बसलेला असतो. सागर, ए सागर, येऊ का रे आत? अगं विचारतेस काय गं आई, ये ना गं. मला वाटलं की सकाळच्या त्या प्रसंगामुळे अजून पण चिडला की काय म्हणून विचारत होती. अगं आई, मी तर ते केव्हाच विसरून गेलो. सागर बोलला, बरं तुला एक सांगायचं होतं. सागर, काय आई? सांग ना, काय सांगायचं होतं तुला? अरे तुझ्या काकांचा फोन आला होता, ते जमिनीच्या काहीतरी कामासाठी तुला बोलवत होते. पण आई, आपल्याला काय गरज आहे त्या जमिनीची? सागर बोलला, अरे पण ते एवढे बोलवतात तर जाऊन ये ना एकदा. आई बोलली, बरं मी बघतो, विचार करून सांगतो मी तुला. सागर बोलला, बरं ठीक आहे, असे म्हणून आई निघून जाते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.